नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर महिलांनी अर्थात सर्व स्त्रियांनी या तीन गोष्टी आवर्जून करायच्या आहेत असे सांगितले जाते. भगवान श्री महादेवांच्या कृपेने संसारातील सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळे अशा काही महिला असतील की त्यांचे त्यांच्या घरात किंवा पतीबरोबर काही ना काही कारणावरून अडचणी निर्माण होत असतील, संसारात सुख शांती नसेल, या सर्व गोष्टींसाठी देवादिदेव महादेवांची उपासना अशा महिलांनीही आवर्जून करावी. आणि अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या महाशिवरात्रीच्या दिवशी जर आपण केल्या तर त्याचा नक्कीच उपयोग आपल्याला या गोष्टींसाठी होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या बाबतीत कोणते उपाय करू शकतो हे थोडक्यात पाहणार आहोत. खरं तर स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावे यासाठी महादेवांची भक्तिभावाने पूजा करत असतात आणि आपल्या संसारात सुख शांती राहावी व आपल्या घरातही सर्व गोष्टी व्यवस्थित असाव्यात असंच प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. आणि म्हणूनच लग्नाआधी देखील हरतालिका हे व्रत प्रत्येक स्त्री मनोभावे करताना आढळतात आणि लग्नानंतर देखील माता पार्वती व महादेवांसाठी उपासना त्या मनोभावे करत असतात आणि असे अनेक व्रत आहेत की ते केले जातात. mahashivratri हा दिवस खास आणि विशेष असतो, म्हणूनच या दिवशी देखील प्रत्येक महिलेने संसार सुखाचा होण्यासाठी, कुटुंबातील प्रत्येक सदस्याची आर्थिक प्रगती, सुख समाधानासाठी काही गोष्टी आवर्जून कराव्यात. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास हा प्रत्येक स्त्रीने करावा. तिला झेपेल अशा रीतीने का होईना व्रत आचरण हे नक्की करावे. त्याचबरोबर भगवान शंकरांच्या जागरूक शिवलिंगावर पंचामृताने त्याचप्रमाणे शुद्ध पाण्याने अभिषेक करावा आणि शिवदर्शनही करावे. त्याचप्रमाणे एकवीस पांढरी फुलं, भस्म, एकवीस बेलपत्र अर्पण करावीत आणि पंचाक्षरी मंत्राचा जपही तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता. लक्षात ठेवा, संसारातील अडचणी दूर होण्यासाठी, संसार सुखाचा होण्यासाठी, त्याचप्रमाणे पती पत्नीतील मतभेद टाळण्यासाठी माता पार्वती व देवादिदेव महादेवांचे पूजन हे करायलाच हवे. ही सगळी उपासना महाशिवरात्रीला जर तुम्ही केली आणि दर सोमवारी जरी ही पूजा आपण केली तरी त्याचा प्रभाव हा तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये जाणवेल आणि याचा चांगला अनुभवही अनेकांना आलेला आहे. त्याचबरोबर शिवलीलामृत पोथीचे वाचनही तुम्ही करू शकता. पूर्ण पोथी वाचायला जर तुम्हाला वेळ नसेल तर कमीत कमी सहावा अध्याय तरी वाचावा.
याला सीमंतिनी आख्यान असं म्हटलं जातं आणि चित्रांगद राजाची अनोखी प्रेमकथेचं वर्णन या अध्यायामध्ये केलेलं आहे. पती पत्नीचा वियोग होऊ नये, पतिप्रेम मिळावं यासाठी स्त्रिया हा अध्याय रोजही वाचू शकतात. स्त्रियांनी आपल्या राहत्या घरी शिवपार्वतींचा एकत्र असलेला फोटो लावावा. या फोटोचे शक्य असल्यास पूजन करावे. दर सोमवारी सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकतात. श्री महादेव व माता पार्वती हे एक यशस्वी दाम्पत्य समजले जाते, त्यामुळे त्यांचे पूजन हे आपल्या जीवनामध्ये लाभदायक हे ठरत असते. या फोटोची रोज पूजा करावी. त्याचप्रमाणे दोन सुगंधी उदबत्त्या किंवा धूपसुद्धा तुम्ही लावू शकतात. तुपाचा दिवाही लावावा आणि मनोभावे त्यांचे पूजन हे करावे. आणि रोज जर तुम्हाला शक्य नसेल तर विशेष दिवशी म्हणजेच महाशिवरात्रीला ही पूजा तुम्ही नक्कीच करावी. याने घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. महिला वर्गाच्या अनेक समस्या अडचणी ह्या असतात. पती व्यसनी असेल किंवा घरातील मंडळींशी वाद होत असतील, अशा सर्व समस्यांवर उपाय म्हणजे माता पार्वती व महादेव यांचे मनोभावे श्रद्धापूर्वक पूजन आपण करू शकतो आणि यामुळे सर्व अडचणी आपल्या दूर होतात. आता महाशिवरात्रीचे पूजन आपण कसे करावे हे आपण थोडक्यात पाहूयात. महाशिवरात्रीच्या दिवशी चौरंग किंवा पाटावर लाल कपडा आपण टाकावा आणि माता पार्वती व महादेवांचा संयुक्त प्रतिमा किंवा फोटो हा ठेवावा. या फोटोच्या पायाशी भस्म अर्पण करावे आणि माता पार्वतींच्या पायाशी हळदी कुंकू तुम्ही अर्पण करावे. तुपाचा दिवाही ओवाळावा. अकरा धोत्र्याची फुलं, अकरा बेलपत्र, सुगंधी उदबत्ती ही तुम्ही लावायची आहे. त्याचप्रमाणे खडी साखर, गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवावा व मनोभावे पूजन हे करावे. तुम्ही प्रत्येक महिन्याची शिवरात्र जी येते त्यावेळी देखील हे शिवपूजन करू शकता. प्रत्येक महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला मासिक शिवरात्री असं म्हटलं जातं. या शिवरात्रीलाही महिलांनी शिवपूजन हे केले तर त्याचा निश्चितच लाभ हा होत असतो. या दिवशी फक्त धोत्र्याच्या फुलांनी व पांढऱ्या फुलांनीही तुम्ही पूजन हे करू शकता. घरी शंकराची पिंड असल्यास किंवा तसबीर म्हणजेच फोटो असल्यास एकशे आठ वेळा पंचाक्षरी मंत्रही तुम्ही म्हणू शकतात. बेलपत्र किंवा पांढरी फुले महादेवांना अतिशय प्रिय आहेत, तेही तुम्ही अर्पण करू शकता. मैत्रिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये दोन ते तीन उपाय हे पाहिले. एक म्हणजे महिन्याची जी प्रत्येक शिवरात्र येते त्यावेळी करावयाची शिव उपासना आणि येत्या आठ मार्च रोजी येणाऱ्या महाशिवरात्रीलाही पूजा कशी करावी हेही आपण थोडक्यात आणि साध्या सोप्या पद्धतीने कसे पूजन करावे हे पाहिले. आता स्त्रियांनी पठण करायचे मंत्र, शिवमंत्र कोणते ते आपण पाहूयात. असे कोणते मंत्र आहेत की जे महिलांनी त्यांचा जप करायचा आहे. हा जप महाशिवरात्रीला देखील आपण आवर्जून करावा. त्याचबरोबर रोजही या मंत्राचे पठण तुम्ही करू शकता, ज्याने घरातील समस्या या दूर होतील. यामध्ये पहिला मंत्र आहे उमा महेश्वराय भ्याय नमः. हा मंत्र राहत्या घरी एकशे आठ वेळा तुम्ही म्हणावा. दुसरा मंत्र आहे ओम पार्वती पतये शिवाय नमः. हा सुद्धा एकशे आठ वेळा रुद्राक्ष माळेने तुम्ही जप हा करू शकता. आणि जर तुम्हाला एकशे आठ वेळा जमत नसेल तर अकरा वेळा किंवा एकवीस वेळाही तुम्ही ते म्हटलं तरीही चालेल. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन ते तीन उपाय पाहिले. यातील कोणताही उपाय तुम्ही श्रद्धापूर्वक आणि भक्तिपूर्वक मनोभावे हा करावा. महाशिवरात्रीला माता पार्वती व महादेवांचे एकत्र पूजन केल्याने त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होतो आणि भगवान शंकरांच्या कोणत्याही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शिवलीलामृताचा सहावा अध्याय पण तुम्ही नक्की पठण करावा. संसार सुखाचा होण्यासाठी हे उपाय प्रभावी मानले जातात. आता तुम्ही म्हणाल की याला काय आधार आहे, तर शिव उपासनेचे जे ग्रंथ आहेत किंवा जे पुस्तकं आहेत त्यामध्ये हे उपाय मांडण्यात आलेले आहेत आणि याचा अनेकांना अनुभव आलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही तुमच्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत त्या जर तुम्हाला दूर करायच्या असतील तर हे उपाय तुम्ही नक्की करू शकता आणि आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी आपण महादेव आणि माता पार्वती यांचे पूजनही मनोभावे करावे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातील माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.